नमस्कार, मी डॉक्टर बबिता पाटील. आज आपण या व्हिडिओमध्ये अपथ्य पदार्थ म्हणजे जे शरीरास हानिकारक आहेत अशा पदार्थांची आपल्याला सवय आहे व ती आपल्याला सोडायची आहे, तर ती कशी सोडवावी याचा उपाय पाहणार आहोत. तर आजकाल अनेक व्यसन आहेत. व्यसन म्हणजे सवय, मग ते फक्त स्मोकिंग किंवा ड्रिंक्स असे नाही तर चहा आहेत. बऱ्याचदा बऱ्याच लोकांना अशी सवय असते की दिवसातून दहा बारा कपही चहा होतो. तसेच किंवा गोड पदार्थ आहेत किंवा तळलेले पदार्थांचं आहे किंवा बेकरी प्रोडक्ट्स आहेत. आपल्याला हे सर्व माहीत आहे की हे शरीरास हानिकारक आहे, पण काय करायचं, दिल है की मानता नाही. तर त्यामुळे ह्याचं सवय सोडण्यासाठी आयुर्वेदामध्ये एक सुरेख वर्णन केलेलं आहे. ते म्हणजे जे अपथ्य गोष्टींची सवय आहे त्याचा चतुर्थांशाने किंवा षोडश अंशाने त्याग करावा व पथ्य पदार्थांचे सेवन त्याप्रमाणेच करावे. आता हे मी उदाहरण देऊन सांगते. जर एखाद्या व्यक्तीला दिवसातून चार मिरच्या खाण्याची सवय असेल व त्याला आता पित्ताचा त्रास चालू झाला आहे व ती सवय सोडायची आहे, तर त्याच्याऐवजी आपण आले खायचे, पण ते कशा प्र पद्धतीने हे पाहून घ्या. अशा प्रकारे आपण करू शकतो. कारण अपथ्य पदार्थांचा एकदम त्याग व पथ्य पदार्थांचे एकदम सेवन केले तर त्यामुळे विविध आजार उद्भवू शकतात. धन्यवाद.